दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धोत्रे खून प्रकरणातील फरार आरोपी अखेर गुंडाविरोधी पथकाच्या हाती लागलाय. 22 ऑगस्ट रोजी नांदूर नाका परिसरात किरकोळ वादातून घडलेल्या या हल्ल्यात राहुल संजय धोत्रे यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात मुख्य आरोपी उद्धव उर्फ बाबा बाबूराव निमसे आणि त्याच्या साथीदारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र या घटनेनंतर आरोपी सचिन दहिया फरार झाला होता. या गंभीर गुन्ह्याच्या तपासासाठी police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडा विरोधी पथकाला विशेष सूचना दिल्या. या आदेशानुसार गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने गोपनीय माहिती गोळा केली. या तपासादरम्यान समजले की फरार आरोपी सचिन दहिया हा मध्य प्रदेशातील सतना जिल्ह्यात मार्बल फिटिंगचे काम करतोय. यानंतर 3 नोव्हेंबर रोजी पथकाने मध्य प्रदेशात रवाना होऊन नागौद परिसरात सापळा रचला. आरोपीला पोलिसांची चाहूल लागताच तो शेतीच्या दिशेने पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र पोलिसांनी शितापीने पाठलाग करत 24 वर्षीय सचिन फुलचंद दहिया याला गिंजारा गावातून ताब्यात घेतले. या आरोपीला Nashik येथे आणून पंचवटी विभागाच्या पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही उल्लेखनीय कामगिरी सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे आणि सुनीता कवडे यांनी मोलाचा सहभाग नोंदवला आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.